नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग एकसष्ट. मिस्टर दक्ष यांनी अमित आणि अमृताला भेटण्यासाठी बोलावले होते, जे अमित यांना विचित्र वाटलं होतं. आधीच त्या दोघांची म्हणावी तशी ओळख नव्हती, तरी पण त्यांनी असं अचानक का बोलावलं असेल हे समजण्यासाठी मार्ग नव्हता. पण अमृताच्या सांगण्यावरून ते दक्ष यांना भेटण्यासाठी तयार झाले होते. तिघेही एका फाईव्ह स्टार हॉटेलच्या कॉन्फरन्स रूममध्ये बसले होते. त्यांनी कॉन्फिडेन्शियल मीटिंग अरेंज का केली असेल हे समजायला मार्ग नव्हता. म्हणून मिस्टर दक्ष यांच्यावर विश्वास ठेवणे धोकादायक होते. Welcome Mister and Missus Amit Sachdev. तुम्ही आमच्या शब्दाचा मान राखला, मिस्टर दक्ष म्हणाले. आपली मीटिंग बिझनेस संदर्भात असती तर तुम्ही ऑफिसमध्ये इन्व्हाइट केलं असतं, म्हणून या भेटीचं कारण मला समजायला हवं, अमित म्हणाले. अमृता शांत बसली होती. यावेळी दोघांमध्ये बोलणं तिला प्रशस्त वाटलं नाही. एक बाप असल्यामुळे तुमची अवस्था मी समजू शकतो. तुमच्या मुलीवर जो अन्याय झाला आहे त्याची आम्हाला कल्पना आहे, म्हणून आम्हाला मनापासून वाईट वाटतं, मिस्टर दक्ष म्हणाले. हा आमचा पर्सनल मॅटर आहे, जो सॉल्व्ह करण्यासाठी मी समर्थ आहे. तुमचं माहीत नाही, पण मला स्वतःचा टाईम वेस्ट करायचा नाही. I think आम्हाला निघायला हवं. अमित खुर्चीवरून उठले. अमृताने त्यांचा हात पकडला. असा तडकाफडकी निर्णय घेणे योग्य नाही. ते काय बोलत आहे ते ऐकून तर घे, अमृता म्हणाली आणि त्यांचा नाईलाज झाला. तुमच्यावर जो अन्याय झाला आहे तो आम्ही जाणतो. पाटील कंपनीमध्ये त्रिशाच्या नावावर जे शेअर्स होते ते विश्वजितने आपल्या नावावर करून घेतले आहे. यापुढे तुम्ही सावध झाला नाही तर विश्वजित तुम्हाला रस्त्यावर बसवायला कमी करणार नाही. तुम्हाला विश्वजितला धडा शिकवायचा असेल तर माझ्याजवळ एक ऑफर आहे. तुम्ही ती मान्य केली तर फायद्यात राहाल. मिस्टर दक्ष यांनी मुद्द्याला हात घातला. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? अमित यांना काहीच समजत नव्हतं.
आमच्याजवळ तुमच्या फायद्याची एक डील आहे, ज्यामध्ये तुमचे काहीही नुकसान होणार नाही. पाटील इंडस्ट्रीमध्ये तुमच्या नावावर जे शेअर्स आहेत ते आम्हाला हवे आहेत. आम्हाला पाटील इंडस्ट्रीमध्ये शिरकाव करायचा आहे, जे विश्वजीत कधीच होऊन देणार नाही. म्हणून आम्हाला तुमची मदत हवी आहे. मिस्टर दक्ष म्हणाले. तुम्ही जी ऑफर दिली त्यामध्ये फायदा तुमचा आहे. कंपनीचे शेअर्स तुमच्या नावावर केले तर मला रिटायरमेंट घेऊन घरी बसावं लागेल, मिस्टर अमित म्हणाले. तुमचे शेअर्स आम्ही डबल किमतीत घेण्यास तयार आहोत. त्यासोबत अग्निहोत्री इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला त्याच किमतीचे शेअर्स मिळतील. इतकेच नाही तर कारवा प्रोजेक्टमध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तयार आहोत. आता तुम्हीच ठरवा कोण फायद्यात आहे. विश्वजीतने तुमचा जो अपमान केला आहे त्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही वाटेल ते करायला हवं. स्वतःच्या मुलीसाठी तुम्ही इतकं तर नक्कीच करू शकता, मिस्टर दक्ष म्हणाले. अमृताला या सर्वांची कल्पना आधीच देण्यात आलेली होती, म्हणून तिचा होकार असणे स्वाभाविक होतं. तुम्ही जे सांगाल ते करायला आम्ही तयार आहोत. आम्हाला फक्त विश्वजीतसोबत बदला घ्यायचा आहे, अमृताने पटकन होकार दिला. Are you mad Amruta? एका अनोळखी माणसावर विश्वास ठेवणं म्हणजे खाईत उडी मारण्यासारखं आहे. आपल्या माणसांनी आपला घात केला आहे. हे तर परके आहेत. यांच्यावर विश्वास ठेवणं शुद्ध वेडेपणा ठरेल, अमित म्हणाले. तुला माणसांची पारख नाही हे तू नेहमी सिद्ध केलं आहे. विश्वजीतवर माझा कधीच विश्वास नव्हता, हे तुलाही चांगले माहीत आहे. यापुढे मिस्टर अग्निहोत्री जे बोलतील ते आपण ऐकायचं, कारण आपल्या दोघांचे दुश्मन एक आहे. आपण कितीही धडपड केली तरी विश्वजीत पुढे आपली ताकद शून्य आहे. पण मिस्टर अग्निहोत्री यांच्याजवळ पावर आहे. विश्वजीतला शह देण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आहे. अमृता ऐकायला तयार नव्हती. पण अमृता, एकदा माझं ऐकून तर घे. अमितचं मन अजूनही मानायला तयार नव्हतं. माझ्या मुलीसाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. तुला साथ द्यायची नसेल तर आजपासून आपले रस्ते वेगळे असेल, अमृताने धमकी दिली. तिच्या हट्टापुढे अमितने हात टेकले होते. यापुढे दक्ष जे सांगतील ते ऐकण्यावाचून पर्याय नव्हता.
सकाळी आरोही ब्रेकफास्ट बनवत होती. विश्वजीत अजूनही झोपला होता. गुड मॉर्निंग वहिनी. सिद्धार्थ नुकताच जिमवरून आला होता. Good morning Siddharth. Finally तुला तुझं प्रेम मिळालं. आता तो दिवस दूर नाही जेव्हा जान्हवी आणि तुझ्या नात्याला नाव मिळेल, आरोही म्हणाली आणि त्याचा चेहरा पडला. जान्हवीची अट तुम्हाला माहीत आहे ना? तिचं माझ्यावर प्रेम असलं तरी विश्वास नाही, नाहीतर तिने लग्नासाठी अशी अट ठेवली नसती, सिद्धार्थ म्हणाला. जान्हवी आपल्या जागी योग्य आहे. पुढे जाऊन हे नातं ओझं वाटायला नको म्हणून तिने अशी अट ठेवली आहे. मला त्यात गैर वाटत नाही. जान्हवीने स्वतःच्या पायावर उभं राहावं हे आपलं स्वप्न आहे आणि तिच्या अशा अटीमुळे हे स्वप्न लवकर पूर्ण होईल. आरोहीने त्याची समजूत काढली. I think you are right. मी जान्हवीला भेटून येतो. सिद्धार्थ निघून गेला. पण आरोहीला जान्हवीची काळजी सतावत होती. अजूनही तिच्यामध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट नव्हतं. अशात ती स्वतःच्या पायावर उभी राहिली नाही तर दोघांचे लग्न होणे मुश्किल होते. आरोही बेडरूममध्ये आले. विश्वजीत अजूनही झोपलेला होता. तुम्ही आळशी झाले आहात. आजकाल मी पाहते तुम्ही जिममध्ये जाणं कमी केलं आहे. आरोहीने त्याचे दोन्ही खांदे हलवले. विश्वजीतने तिला पोटावर घेतलं व दोन्ही हाताचा विळखा तिच्या भोवती गुंफला. रात्री झोपण्यासाठी उशीर होतो. अशात झोप पूर्ण झाली नाही तर दिवसभर कशात लक्ष लागत नाही, विश्वजीतने सांगितलं. तुम्हाला जागरण करायला कोण सांगतं? आरोहीने विचारलं. त्याने डोळे उघडले आणि तिच्याकडे पाहिलं. तू आल्यापासून जागरण व्हायला लागलं आहे, नाहीतर माझं शेड्यूल फिक्स असायचं, विश्वजीत मिश्किल हसत म्हणाला. आपण उगाच हा प्रश्न विचारला म्हणून आरोही भयंकर लाजली होती. आज माझा ऑफिसचा पहिला दिवस आहे. मला भीती वाटत आहे. तुम्ही पण माझ्यासोबत चला ना. आधीच मला बिझनेसचं काहीच समजत नाही, आरोही म्हणाली. तसा विश्वजीत उठून बसला आणि कॉफीचा कप ओठांना लावला. काही समजलं नाही तर सरळ विचारायचं, नाहीतर मला कॉल करायचा. थोडा वेळ लागेल, पण हळूहळू तुला बिझनेसच्या खाचाखोचा समजतील, विश्वजीत शांतपणे म्हणाला.
तुम्ही उगाच मला बिझनेसमध्ये खेचत आहात. मी आपली घरीच ठीक आहे, आरोही म्हणाली. तुझं स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे, कारण संकट सांगून येत नाही. मी आहे म्हणून ठीक आहे, पण पुढे जाऊन मला काही झालं तर? विश्वजित पुढे काही म्हणणार, आरोहीने त्याच्या ओठांवर बोट ठेवलं. तिचे पाण्याने डबडबलेले डोळे पाहून विश्वजितला वाईट वाटलं. त्याने तसेच तिला आपल्या छातीशी कवटाळले. आरोही किती इमोशनल आहे हे माहीत असूनही त्याने तिला दुखावले होते. मयंक आपल्या ड्रीम प्रोजेक्टचा प्लॅन समजावून सांगत होता. काही इन्व्हेस्टर प्रश्न विचारत होते, पण तो जे बोलत होता ते आरोहीच्या डोक्यावरून जात होतं. आपण उगाच आलो असे तिला वाटत होते. तुमचे काही प्रश्न असतील तर बेधडक विचारा. आफ्टर ऑल तुम्ही ट्वेंटी पर्सेंटचे पार्टनर आहे. मयंकच्या आवाजाने आरोही भानावर आली. तुम्ही काही म्हणालात? आरोहीचं लक्ष नाही हे तिथे उपस्थित सर्वांना समजलं होतं. I said leave, Mayank म्हणाला. तसे सर्वजण बाहेर गेले. मयंक तिच्या शेजारी असलेल्या खुर्चीवर बसला. आरोहीला अपराधी वाटत होतं. सॉरी सर, तुम्ही जे काही सांगत होता ते माझ्या डोक्यावरून गेलं होतं, पण यापुढे असं होणार नाही. नेक्स्ट टाइम मी स्टडी करून येत जाईल. आरोहीसारखी इनोसंट मुलगी त्याने याआधी कधीच पाहिली नव्हती, म्हणून तो आरोहीच्या दिशेने खेचला जात होता. First of all, call me Mayank. जोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत फ्रेंडशिप करणार नाही तोपर्यंत मी तुमची काहीच मदत करू शकणार नाही. मयंक होता होईल तितका पोलाईट वागत होता. बट सर, आरोहीला काय उत्तर द्यावं तेच समजत नव्हतं. We are a partner, त्यामुळे आपले रिलेशन हे ट्रान्सफर असायला हवे. हाच बिझनेसचा फर्स्ट रूल आहे. मयंकने मैत्रीचा हात पुढे केला आणि तिचा नाईलाज झाला. त्याच्यासोबत मैत्री करण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. दोघेही एकाच प्रोजेक्टवर काम करणार होते, त्यामुळे रोज त्यांना भेटावं लागणार होतं. आरोहीने त्याचा हात हातामध्ये घेतला. आता मयंकच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली होती. Thank God तुम्ही नकार दिला नाही. आज आपण एकत्र डिनर करणार आहोत. आपली फ्रेंडशिप झाली आहे, सेलिब्रेशन तो बनता है, मयंक म्हणाला.
त्याची काहीच गरज नाही सर, आरोही दबकत म्हणाली. यापुढे सर म्हणालीस तर तुला ओरडा खावा लागेल. Call me Mayank. आणि आपण डिनरसाठी जाणार आहोत. That's final. मयंकने तिच्या खांद्यावर थोपटलं आणि तसाच बाहेर निघून गेला. आरोहीला माणसांची पारख नव्हती, म्हणून मयंकचे इंटेन्शन तिला दिसत नव्हते. माहिरा कॅबिनमध्ये बसली होती. मयंकची पर्सनल असिस्टंट असूनही मयंक तिला गृहीत धरत नव्हता. आज मीटिंगमध्ये पण त्याने माहिराला इन्व्हाइट केलं नव्हतं, ज्याचं तिला वाईट वाटत होतं. पण बोलून उपयोग नव्हता, कारण मयंकचा राग तिला माहीत होता. मयंक कॅबिनमध्ये दाखल झाला. माहिरा खुर्चीवरून उठून उभी राहिली. गोल्डन रिसॉर्टमध्ये डिनरसाठी एक टेबल बुक कर, मयंकने सांगितलं आणि लॅपटॉप घेऊन बसला. Okay sir. ही फाईल एकदा चेक केली असती तर बरं झालं असतं. मला सबमिट करायची आहे. माहिरा फक्त कामापुरती बोलत होती. मी बिझी आहे, दिसत आहे ना तुला? आणि अशी क्षुल्लक कामं करण्यासाठी आपल्याजवळ बराच स्टाफ आहे, ज्यासाठी कंपनी त्यांना पे करते. म्हणून पुन्हा माझा टाईम वेस्ट करू नको, मयंक रूढपणे म्हणाला. माहिराने फाईल उचलली आणि बाहेर निघून गेली. आपण उगाच या जॉबसाठी होकार दिला याचा तिला पश्चाताप झाला होता, पण आता वेळ निघून गेली होती. विश्वजित केबिनमध्ये आला. त्रिशा त्याची वाट पाहत बसली होती. हाय त्रिशा, आज लवकर आलीस? विश्वजित काही झालंच नाही या अभिवार्दात म्हणाला. तुझ्याशिवाय करमत नव्हतं म्हणून यावं लागलं, त्रिशा म्हणाली. विश्वजित मंद हसला आणि खुर्चीवर बसला. माझ्यापेक्षा स्वतःच्या करिअरवर फोकस केला असता तर आज तू फायद्यात असती, विश्वजित म्हणाला. माझा लॉस होणार आहे हे आधीच माहीत असतं तर मी तेच केलं असतं. जुन्या गोष्टी उकरून काढण्यामध्ये अर्थ नाही. जे झाले ते मी विसरले आहे. मी फक्त ही फाईल देण्यासाठी आले होते. त्रिशाने फाईल दिली आणि बाहेर जाण्यासाठी निघाली. त्रिशा, विश्वजितने आवाज दिला. त्रिशाची पावलं जागीच थबकली. विश्वजित तिच्या समोर येऊन उभा राहिला. सॉरी त्रिशा, जे झालं त्यात तुझा दोष नव्हता.
तू ऑफिसमध्ये आलीस हे पाहून छान वाटलं. तुला काहीही मदत लागली तर निसंकोच सांग. मी नेहमीच तुझ्या मदतीसाठी तत्पर असेल, विश्वजितने आश्वासन दिलं. त्रिशाने एक नजर त्याच्याकडे पाहिलं. आजही त्या चेहऱ्यामध्ये तेच अट्रॅक्शन होतं ज्यामुळे त्रिशा त्याच्या प्रेमात पडली होती. पण आता त्या प्रेमामध्ये बदल्याची भावना निर्माण झाली होती. तिचा बदला पूर्ण झाल्याशिवाय ती माघार घेणार नव्हती. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.